Hit and run प्रकरणात आरोपींचं नेमकं पुढे काय होतं? अशी अनेक हिट अँड रनची प्रकरणं महाराष्ट्रात याआधी घडली आहेत. या प्रकरणांचं पुढे काय झालं पाहूया एक रिपोर्ट.
एक आई जिला कॅन्सर झालाय, एक बहीण जिनं आपले वडील भावाच्या मृत्यूच्या 6 महिने आधीच गमावलेत, असं कुटुंब जर आपल्या 18 वर्षाच्या मुलाच्या मृत्यूसाठी न्याय मागत असेल आणि त्या कुटुंबाला गेली 6 वर्ष न्यायालयात केवळ चकराच माराव्या लागत असतील तर त्या कुटुंबाचं काय होईल? वेडच लागेल ना? तसंच एक कुटुंब पुण्यात आहे. या कुटुंबानं मुलाच्या मृत्यूला जबाबदार असणाऱ्याला शिक्षा व्हावी यासाठी तब्बल 77 वेळा कोर्टाची पायरी चढली आहे. पण कधी साक्षीदार हजर नाही, कधी आरोपी येत नाही, कधी वकील हजर राहत नाहीत, तर कधी न्यायाधीश रजेवर असतात. यामुळे प्रकरण निकालालाच येत नाहीये. परिणाम 18 वर्षांचा मुलगा गमावल्याचं दुःख आणि न्यायालयातले हेलपाटे यामुळे या दोघी मायलेकींना मानसोपचार तज्ज्ञांचे उपचार घ्यावे लागत आहेत.
बरी मग काय म्हणायचं, फक्त जगायचंय, फक्त हे पोरीसाठी मी जगते, दुसरं काय नाही. म्हणजे एवढं आम्ही पूर्ण खचून गेलो आमच्या घरातलं, म्हणजे पूर्ण हे झालं आमचं, अस्तव्यस्त करून टाकलं एक माणसाने आमचं पूर्ण जिंदगीच. फक्त ही पोरीसाठी मी जगते. ते तिचं सायकॅट्रिस्टकडे सुरू आहे, माझं सायकॅट्रिस्टकडे ट्रीटमेंट सुरू आहे.
तुम्हाला त्या अपघातानंतर तुम्हाला दोघींना
दोघींना सुरू आहे. माझं स्लिपिंग टॅबलेट सुरू आहे, हिचं काउन्सिलिंग.
तुम्हाला झोप लागत नाही?
मला झोप येत नाही, झोपच लागत नाही रात्री. मला स्वप्नात शुभम दिसतो. मी त्याचा हां, येतो मला.
तो बोलतो का स्वप्नातून?
कधी लहान दिसतो, कधी मोठा झालेला दिसतो.
हम्म.
मी त्याच्या फोटो पण नाही बघू शकत. म्हणजे मला ते फोटो बघितलं तर मला ते सगळं त्या दिवशीचं आठवतं.
हम्म.
मला ते फोटोज पण नको आहेत. मला असं झालं आता की मी, आणि मला रात्री कॉल आला तरी मला भीती वाटते. म्हणजे 1:30 वाजता जरी कुणाचा जरी कॉल आला ना, मी भीते असं.
पण आता मी गिल्टी फील करतो की बातमीसाठी मी तुला पुन्हा एकदा त्याच जुन्या गोष्टीची आठवण करून दिली.
नाही, पण जस्टिस पाहिजे ना.
हम्म.
त्याला असं तरी नाही सोडू शकत. तो फिरतोय, त्याला काहीच वाटत नाही. तो खुशाल फिरतोय बाहेर, काय करतोय? 3 लोकांचा त्यांनी जीव घेतला, त्याला काय वाटतं नाही वाटत काहीच माहिती नाही आम्हाला.
पोर्शे हिट अँड रनची चर्चा सुरू आहे. त्याहून अधिक चर्चा झालेली घटना 2018 साली पुण्यात घडली होती, ती हीच. 24 वर्षांच्या मुलानं चांदणी चौकाजवळ 3 दुचाकींना उडवलं होतं. त्या DRDOचे दिवंगत वरिष्ठ संशोधकांच्या 18 वर्षांचा मुलगा शुभमचा समावेश होता.
घटनेचा रितसर तपास सुरू झाला. प्रकरण न्यायालयात आलं, पण निकाल काही लागला नाही. स्वतः कॅन्सरग्रस्त असलेली ही आई 77 वेळा न्यायालयात न्यायासाठी आलेली आहे. न्याय कधी मिळेल हे सांगता येत नाही. मार्च 2019मध्ये शुभमचा दुपारी 12 वाजता आईशी शेवटचा कॉल झाला. शुभम मित्रांसोबत डिनरसाठी बाहेर गेला होता. 3 दुचाकींवर 6 मित्र होते. पहाटे 1:20 आईला पोलिसांचा फोन आला की त्याचा अपघात झालाय. सुमारे 110 किलोमीटर प्रतितास वेगानं 3 दुचाकींना एका कारनं धडक दिली. दर्शन जमदाडे हा 24 वर्षांचा आरोपी, तो मूळचा नंदुरबारचा आहे. शुभम गंभीर जखमी झाला आणि इतर दोघांचा जागीच मृत्यू झाला. आरोपींची कोणतीही माहिती मिळाली नाही. काही दिवसांनी शुभमचाही मृत्यू झाला. 77 वेळा कोर्टाला भेट दिली. 10 वाजल्यापासून कोर्टाची वेळ संपेपर्यंत थांबावं लागलं. कधी आरोपी कोर्टात यायचा नाही तर कधी त्याचे वकीलच हजर राहत नव्हते.
त्यांना एवढ्या तारखा झाल्या, त्यांचं एक न्यायाची वाट बघण्यामध्ये जो काळ गेला आहे, त्यामुळे त्यांना असं वाटतं की मीच प्रॉम्प्टली तारखेला येते. अदर ॲडव्होकेट्स म्हणजे कसं असतं, आरोपींना एक एक्झाम्शन ॲप्लिकेशन फाईल करता येतं, त्यामुळे ते ठीक आहे. पण त्यांची एक मोरल ड्युटी आहे की जोपर्यंत जस्टिस मिळत नाही तोपर्यंत मी कोर्ट डेट्सला येणार. ते एक माझं एक सर्वायविंग पर्पज आहे and that is giving her strength to fight out.
न्यायालयात तारीख पे तारीख हे काही नवीन नाही. न्यायाला उशीर हा अन्यायच गणला जातो. आज पोर्शे अपघाताची चर्चा आहे म्हणून या घटनेची वाच्यता तरी झाली. उद्या पुन्हा ही केस विस्मरणात जाईल आणि वर्षानुवर्षांची भळभळती जखम आणखी चिघळतच जाईल. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.